हॉलच्या विंडोमधले माझी झाडं आहेत. तर काही झाडं इथं मी आणली आहेत बाल्कनीमधली आणि म्हटलं आता रस्ते जाता आस्वाद घेते आणि त्यांच्यासाठी बनवला आहे चहा. तर ठरवून नाही पण मॅचिंग झालेलो आहोत.
घागरवरती ठेवले जातील. एक आंबा आणि हे पापड. पुन्हा पुरणपोळ्या आणल्या आहेत मस्त. यातनं ह्याच घागरचं पाणी प्यायचं असतं आणि
इथं आगारी टाकून झालेली आहे, पान घालून दिलं आहे, सगळ्या गोष्टी मी वाढल्या आहेत. हॅलो नमस्कार, मी Anita Ingale, Anita Ingale Marathi व्लॉग्समध्ये तुम्ही सर्वांचं स्वागत करत आहे. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. आणि माझी झाडी ब झाडे बघा कशी आहेत, छान ना? <laughs> तर ही अगदी सहा दिवस आम्ही नव्हतो आणि या झाडांना सहा दिवस आम्ही पाणी घातलं नव्हतं तरीही अगदी टवटवीत आहे. उन्हाळ्यात एक दिवस जरी तुम्ही पाणी नाही पाणी नाही घातलं झाडांमध्ये तर ती अगदी म्हणजे त्यांची पानं वगैरे अगदी लोंबकळायला लागून जातात, खूप अगदी म्हणजे सुकायला लागून जातात. पण सहा दिवस आम्ही नव्हतो, पण आम्ही पाणी स्वतःहून घातलंही नव्हतं, पण काहीतरी जुगाड याचं करून गेलो होतो, ते तुम्हाला शेअर करत आहे. हे हॉलच्या विंडोमधले माझी झाडं आहेत. तर काही झाडं इथं मी आणली आहेत बाल्कनीमधली, कारण बाल्कनीमध्ये ए सीचा जो मोठा बॉक्स असतो ना तो तिथं फिट केला आहे. तर हे बघा, इथं तुम्हाला दाखवत आहे कशा बॉटल्स टांगलेल्या आहेत उलट करून. तर हा एक जुगाड मी करून गेलो होतो. बघू शकतात पाण्यात बाटलीतून थेंब गळत आहे. तर असे बॉटल्स असतात ना, त्यामध्ये पाणी भरून त्याच्या झाकणाला होल पाडायचं. आधी होल पाडायचं मग पाणी भरायचं. तर होल पाडायचं झाकणाला आणि त्यातून इयरबड्स असतात आपले कान स्वच्छ करण्याचे, ते इयरबड्स घालायचे आणि अर्धा भाग आतमध्ये आणि अर्धा भाग बाहेर ठेवायचा. आणि बॉटलमध्ये पाणी भरून तिला असं दोरीने किंवा सुतळीने प्रत्येक झाडाच्या वर बांधून घ्यायचं. तर थेंब थेंबांना त्या कॉटनच्या ह्याच्याने पाणी पडत राहते आपल्या झाडांना आणि पाणी मिळत राहते. तर बघा माझा वेलही आहे मनी प्लांटचा, अजिबात सुकलेला नाही आहे आणि तुळस देखील टवटवीत आहे. तर ही आता आल्यावरती मिस्टरांनी काही जे बॉटल्स टांगले होते ते काढून ठेवलेले आहेत. ते एक दोन बॉटल राहू दिली कारण त्यामध्ये पाणी होतं, तर असं वेस्ट घालवण्यापेक्षा ते पडत राहील म्हणून राहू दिले. तर बघा सदाफुलीचे फुलं देखील मस्त तशीच आहेत आणि सगळीच झाडं माझी अगदी टवटवीत आहेत, कोणतंही झाड ना सुकलेलं नाही. तर तुम्ही देखील पाच सहा दिवसासाठी जात असाल तर छोट्या बॉटल्स ठीक आहे, पण जास्त दिवसांसाठी जात असाल तर मोठ्या बॉटल्स घ्यायच्या आणि त्याला असा जुगाड करायचा. इयरबड्स त्यामध्ये होल पाडून घालायचे, म्हणजे थेंब थेंब पाणी झाडांमध्ये जातं आणि मातीमध्ये मुरत राहतात. आपली झाडांचे जे मुळं आहेत ते सुकत नाही, त्यांना पाणी मिळत राहते. तर हे छोटे बॉटल्सना तीन दिवस चालतात, मोठे बॉटल्स तुम्हाला पाच सहा दिवस आरामात चालतील. कारण आम्ही तीन दिवस हे बॉटल्स लावले होते, नंतर दोन दिवस शेवटचे पूर्वेश आलेला होता.
आणि आता तुमच्याशी बोलता बोलता बघा मुलांची मस्ती दिसत आहे. ही मस्ती का करत आहेत, कारण आता पाऊस सुरू झालेला आहे. तर थोडा थोडा पाऊस पडत आहे, टिपटिप पाऊस सुरू झालेला आहे. आणि आता मिस्टर देखील माझ्या ऑफिसमधून आले आहेत आणि त्यांनी माझ्यासाठी आणली स्पेशल लस्सी. मग लस्सी मला खूप आवडतो आणि आज ना एक खास दिवस आहे, तर तुम्हाला पुढे सांगतेच त्या दिवसाबद्दल. तर ही मस्त लस्सी आणली आहे छान, त्यामध्ये मलाई टाकून मलाईदार लस्सी त्यांनी माझ्यासाठी आणली आहे. माझी खूप खूप फेवरेट आहे लस्सी. आणि म्हटलं आता लस्सीचा आता आस्वाद घेते आणि त्यांच्यासाठी बनवला आहे चहा, कारण त्यांना चहा हवा होता. तर आम्ही दोघंही चहा आणि लस्सीचा मस्त आता आस्वाद घेतो. तर हां, आज दिवस आहे anniversary. हा जो vlog आहे ना नऊ तारखेचा आहे, माझ्या anniversary दिवशीचा. तर हे त्यांनी येताना लस्सी वगैरे तर आणलं होतं, सोबत कोथिंबीर आणि भरपूर असा कढीपत्ता घेऊन आले होते. तर मग त्याला वॉश केला आहे आणि पेपरवर ते असं पसरत ठेवलं आहे फॅनखाली एका टेबलवर. तर असा ना तो हिरवाचा हिरवाच राहिलेला. तर त्याला अगदी पूर्ण सुकून झाल्यानंतर हा काळपट पडत नाही, उन्हातला काळपट पडतो. आणि इथं बघू शकतात मी रेडी झाली आहे. नवीन साडी मी हे नेसलेली आहे, पण हिला फॉल बिडिंग अजिबात केलेली नाही आहे. आणि दोघं बघा म्हणजे खरं तर ठरवून नाही पण मॅचिंग झालेलो आहोत. आणि anniversary सेलिब्रेशन खरं तर करायचं नव्हतं, दोघंही मुलं सोबत नव्हते, पण म्हटलं anniversary माझी एकटीची नाही दोघांची आहे. तर इंगळे साहेबांची इच्छा होती की बाहेर सेलिब्रेशन करावं, तर म्हणून मग आम्ही ह्या हॉटेलमध्ये आलो होतो. तर हे आहे कार्निवल नाव आहे हॉटेलचं. तर इथं मी आधी येऊन गेले होते, व्हिडिओ केला होता, जावांसोबत आले होते तेव्हा. खूप छान हॉटेल आहे, कल्याण वेस्टलाच आहे. तर आतमध्ये गेल्यानंतर बघा खूप छान असे कलरफुल चेअर्स वगैरे आहेत आणि त्यांनी थोडंसं ना एक राजवाडी लुक दिलेला आहे हॉटेलला. तर बघू शकतात तिकडे पुढे. तर त्यांनी राधाकृष्णाच्या अशा मूर्त्या वगैरे तिथं तयार केलेल्या आहेत. आणि माझ्या पाठीमागे बॅकग्राऊंड बघू शकतात. मी माझे फोटो देखील शेअर केले होते कम्युनिटी पोस्टला. आणि आता तुम्हाला भेटत आहे अक्षय तृतीयेच्या दिवशी, म्हणजे दुसऱ्या दिवशी.
आज आमच्याकडे अक्षय तृतीया निमित्त ना घागर भरली जाते, पितरांची घागर भरली जाते. छोटंसं असं माठ आणून आणि आता इथं ठेवलं जाणार आहे. त्यासाठी सगळा स्वयंपाक करत आहे. आंब्याचा रस झाला आहे, बटाट्याची भाजी झालेली आहे, हे बघू शकता. इथं डाळ झाली आहे, फोडणीचं वरण, भात झालेला आहे आणि गिलकीची भजी होत आहेत, वडे झाले आहेत. सालीची डाळ वापरली आहे म्हणून असे वडे दिसत आहेत. आणि हे पापड तळले आहेत खाण्यासाठी. आणि हे पापड ना घागरवरती ठेवले जाते, एक आंबा आणि हे पापड. आणि आंब्याचा रस सुद्धा झालेला आहे, तर फ्रीजमध्ये ठेवलेला आहे. तर आता घागर वगैरे कशी भरतात हे तुम्हाला मी आता पुढे ब्लॉगमध्ये दाखवेल. आणि आगारी वगैरे पण टाकतात, म्हणजे गौऱ्या वगैरे पेटवून त्यावर ते प्रत्येक म्हणजे जे काही आपण स्वयंपाक केला आहे त्याचा घास टाकला जातो. तर आता हे भजे वगैरे झाले ना की आगारी पेटवू, मग त्यामध्ये सगळा हा नैवेद्य सोडू आणि घरामध्ये घागर भरू, घागरवरती सगळं सामान ठेवून पूजा वगैरे करू, पापड कुरडई वगैरे सगळं अख्खं ठेवावं लागतं घागरवर. ते सगळं ठेवलं की मग पान वाढ वाढायचं आहे, पित्राचं पान. तर एखादी व्यक्ती असेल अवेलेबल तर त्यांना जेव घालतो, नसेल तर मग पान घालतो आणि गाईला खाऊ घालतो. तर आता बघा इथं माझे गिलकीचे भजी झाली आहे, वडे देखील झाले आहेत. आणि वडे मी कशाने केले आहेत याच्याने, याला वड्याचं सारण लावून आणि असं सोडलं तर पटापट वडे झाले. आणि भजीसुद्धा आता साधेसुद्धा करत आहे आणि गिलकीची भजीसुद्धा. तर चला तुम्हाला आता पुढे घागर कशी भरतात ते सुद्धा दाखवते आणि आगारीचं. आणि ना पुरणपोळ्यासुद्धा आणल्या आहेत, पण ह्या रेडीमेड आणल्या आहेत. पुरणपोळी घर आहे आमच्या कल्याणला स्पेशल, म्हणजे हे पुरणपोळीचं आहे खडकपाड्याला, कल्याणच्या इथे खडकपाड्याला.
खडकपाडा.
तर हे भास्कर्स पुरणपोळी आहे, तर तिथून ना पुरणपोळ्या आणल्या आहेत मस्त. तर आता हे पुरणपोळीसुद्धा त्यामध्ये ॲड होईल सगळ्या स्वयंपाकामध्ये. साध्या चपात्यासुद्धा टाकल्या आहेत. तर चला बाकीचा स्वयंपाक आटोपला की तुम्हाला पुढचं दाखवते.
अशा प्रकारे ना इथे खाली रांगोळी घातली आहे, एक भांडं ठेवलं आहे आणि अशी घागर थोडंसं डेकोरेशन केलेलं आहे, साधं सिंपल. तुम्ही कसंही डेकोरेशन करू शकतात किंवा डेको डेकोरेशन केलेली पण मिळते. आणि असं स्वच्छ पाणी प्यायचं यामध्ये भरायचं असते. तर हे पित्रांसाठी हे पाणी असतं. आज हे पित्रांसाठी पाणी भरलं जाते घागरमध्ये. हां, यात पण भरा. भरा. आणि आज ना ह्याच घागरचं पाणी प्यायचं असतं. आणि याच्यानंतर पुन्हा उन्हाळ्यामध्ये आपण यातलं पाणी पिऊ शकतात, खूप गार असते पाणी आणि चांगलंही असते. याची पूजा वगैरे करतील आणि मग त्यामध्ये ना अख्खा पापड आंबा वगैरे ठेवणार आहे.
अशा प्रकारे पापड, कुरडई म्हणजे बिबडी असते ना आमच्याकडे, ते बिबडी ठेवतात. आणि उडदाचा पापड सासऱ्यांना खूप आवडतो म्हणून तो ठेवला आहे. कुरडई ठेवली आहे, एक वडा, एक भजा आणि आंबा असं ठेवलं आहे. आणि आता पूजा करणार आहोत.
ही घागर ना अशी कोपऱ्यात भरली जाते, म्हणजे कोणाचे पाय लागणार नाही, धक्का लागणार नाही, सांडली जाणार नाही, म्हणून किचनमध्ये मी ठेवली आहे एका बाजूला. तर इथं चंदन आणि कुंकू हे लावलेलं आहे, पूजा झाली आहे. आणि आता इथं ना बाल्कनीमध्ये आगारी टाकली जात आहे. आगारी म्हणजे काय हे आमचे खानदेशकडच्या लोकांना माहिती आहे, जे माझे व्हिडिओ बघत असतील त्यांना. तर अशा गवऱ्या पेटवल्या आहेत आणि जे काही जेवण बनवलेलं होतं ते सगळं असं एकत्र कुस्करून घेतलं आहे. त्यामध्ये केळंसुद्धा घातलं आहे, आलं, दूध वगैरे हे सुद्धा घातलेलं आहे आणि सगळ्या पितरांचं नाव घेऊन इथं आगारी टाकली जात आहे. आणि पाच घास असे कावड्यांना, पक्ष्यांना दिले जातात. तर टेरेसवर ते सुद्धा जाऊन देऊ शकतात किंवा असे पत्रांवर ते इथं त्यांनी टाकलेले आहेत पाच घास. तर हे पक्ष्यांनासुद्धा द्यायचे असतात. तर आगारी टाकल्यावरती लगेच हे पाच घास कावड्यांना टाकले आहेत. तर अशा पद्धतीने आमच्याकडे पितृ आपले श्राद्धसुद्धा केलं जाते. तर मी श्राद्धाचा व्हिडिओ बनवलेला आहे. माझ्या सासऱ्यांचं श्राद्ध जेव्हा केलं होतं, वर्ष श्राद्ध, त्यावेळेससुद्धा असंच केलं होतं. तर मी त्याचं शूट केलं होतं, व्हिडिओ बनवलेला आहे, बघू शकतात तो तुम्ही. तर अशा पद्धतीने इथं आगारी टाकून झालेली आहे. नंतर यावरती तूप वगैरे घालणार, नंतर पूजा वगैरे करून पाणी वगैरे फिरवणार आणि खाण्याचं जे पान असतं ना, आपण जेवल्यानंतर पान खातो तसं पितरांना देखील पान द्यायचं असते. तर पान देखील कुस्करून टाकणार. तर आता पूजा झालेली आहे आणि बघा धूर एवढा होता ना की खूपच जास्त होतो आणि प्रत्येक वेळेस वॉचमॅन आम्हाला खालून आवाज देतो, तुमच्या घरात काय म्हणजे धूर कसा येतो आहे, तर त्याला सांगावं लागतं बाबा आगारी टाकत आहोत, श्राद्ध आहे. तर इथं तूप टाकत आहोत, म्हणजे गौरी जे आहे ते पटकन पेट धरेल आणि घास ना पूर्ण जळाले पाहिजे. तर असं ह्यात तर हे का जळतात ना याचं कारण देखील मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की या धुराच्या धुरामधून जे सुगंध जातो ना जेवणाचा, हा पितरांपर्यंत वर पोहोचतो असं म्हटलं जाते. तर म्हणून हे घास असे पेटवले जातात. यामागे हेच कारण आहे, म्हणजे माझ्या माहितीत तरी. तुम्हाला अजून काही माहिती असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा पान देखील कुस्करून टाकलं आहे आणि हे पित्राचं पान वाढलेलं आहे घरामध्ये. तर थोडं थोडंच मी वाढलेलं आहे, कारण हे गायला खाऊ घालायचं आहे. जर एखादी व्यक्ती नात्यातला अवेलेबल असेल तर त्यांना आपण घरी बोलवून टोपी घालून त्यांची पूजा करून आणि त्यांना असं सगळं सागर संगीत वाढायचं असते आणि त्यांना पोटभर जेवू घालायचं असते. पण आता गायला द्यायचं आहे ना, म्हणून मी थोडं थोडंच वाढलेलं आहे. कारण हल्लीच्या गायींना, इकडच्या शहरातल्या गायी तर प्लास्टिक खाण्यामध्ये त्यांना जास्त इंटरेस्ट आहे. असं आपण काही खाण्याचं दिलं ना ते खात नाही. तर गावाकडे कसं अख्खं पाना केळीच्या पानासकट सगळं खातात गाई. तर म्हणून तर थोडं थोडंच वाढलं आहे. मिस्टर बोलले थोडं थोडंच घाल आणि ते खात नाही. तर अशा प्रकारे इथं पान घालून दिलं आहे. सगळ्या गोष्टी मी वाढल्या आहेत, जे काही जिन्नस बनवलेले होते ते. आणि इथं मिस्टर पानाची पूजा करत आहेत. इथं जर व्यक्ती असेल तर आपण त्याची पूजा करू शकतो.
तर इथं पाणी वगैरे फिरवत आहे पानाला. तर पित्राचं हे पान असतं. पित्रांचं सगळं करून झाल्यानंतर मग देवालासुद्धा नैवेद्य दिला आहे. आणि बघू शकता इथं सकाळी सु सुंदर अशी पूजा देखील झाली होती. तर इथं देवालासुद्धा नैवेद्य वगैरे देऊन झाला आहे आणि नंतर मग आम्ही दोघांनी पण जेवण वगैरे आटोपलं होतं.
तर विदाऊट फॅन बंद करून मी बोलत आहे, कारण फॅन अजिबात बंद करू शकत नाही, खूप गरम होते. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.